सारखं काहीतरी होतंय या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग पंचवीस मार्च पंचवीस मार्चला दुपाररात्र बोरिवलीला आहे. आणि या सर्व प्रयोगांची तिकीट विक्री ऑलरेडी थिएटरवर आणि ऑनलाईन बुकिंगला सुरू झालेली, फोन बुकिंग पण सुरू आहे. आता हे नाटक का बघायचं असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. खरं प्रश्न पडायचं काही कारण नाही आहे, कारण मी जे नाटक करतो ते घरगुती नाटक असतं. तुमच्या आमच्या घरात जे काय गमती जमती घडत असतात त्याच्याबरोबर डोळसपणे टिपून घेतो आमचा लेखक. लेखक लेखक म्हणजे संकर्षण कराडे, तोच लेखक आहे आणि तोच दिग्दर्शक आहे. आणि गेली पाच वर्षे माझ्याबरोबर तो विविध पद्धतीने काम करतो आहे. आधी साखर खाल्लेला माणूसमध्ये माझ्याबरोबर को आर्टिस्ट होता. तू म्हणशील तसं त्याने लिहिलं आणि काम केलं, आणि आता हे नाटक त्याने लिहिलं आणि डिरेक्ट करतो. सारखं काही होतं आहे हे नाटक जे आहे ते विनोदी नाटक आहे. अर्थात हे मी काही वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण मी आयुष्यात फक्त गंभीर आहे, नाटक मी अतिशय विनोदी करतो. त्यामुळे हे नाटक विनोदी आहे, पंच्याऐंशी टक्के विनोदी आहे आणि डेफिनेटली एक दहा पंधरा टक्के थोडंसं काहीतरी माझ्या मनातल्या किंवा लेखकाच्या मनातल्या गोष्टी असतात त्या आपण सांगतो, ज्यामुळे ह्या संपूर्ण नाटकाचं आपल्याला महत्त्व कळतं. बरोबर आहे? तर सारखं काहीतरी होतंय हे बघायला या, नक्की या, मी वाट बघतोय.
आमचं नवीन.